नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचं जे काही लक्ष आहे तर ते एका गोष्टीकडे सध्या लागून राहिलेलं आहे, ती म्हणजे कापूस आणि सोयाबीन भावांतर योजना. या योजनेसंदर्भात मग अर्थात सोयाबीन आणि कापसाचं जे काही अनुदान आहे, शासनाच्या माध्यमातून सोयाबीन कापसाला जे काही प्रति हेक्टर 5,000 रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे, त्याच्या वाटपासाठी 21 ऑगस्ट 2024 रोजी प्रायोगिक तत्वावरती काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वाटप सुद्धा करण्यात आलेलं होतं आणि याच्यासाठीचं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पोर्टल सुद्धा लॉन्च करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीनं जी काही त्यांचं अनुदान पाहण्यासाठीची जी काही माहिती आहे तर ती सुद्धा देण्यात आलेली आहे. डाटा अपलोड करण्याची माहिती देण्यात आलेली आहे. GR आलेत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून म्हणा किंवा कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून म्हणा, ई पीक पाहणीच्या ज्या काही अटी आहेत तर त्या हटवण्याच्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी किंवा घोषणा करण्यात आलेल्या आहेत. परंतु एकंदरीत हे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचं वाटप असेल किंवा कापूस किंवा सोयाबीन अनुदानाच्या वाटपासाठीच्या ज्या काही अटी शर्ती असतील किंवा जी काही ई पीक पाहणीची अट असेल ती हटवली जाते की नाही, हे सर्व जे काही आहे तर ते गुलदस्त्यात जमा करून ठेवण्यात आलेले आहे. याच्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमात पाडला जातोय. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेचा GR निर्गमित करण्यात आला आणि ई पीक पाहणी केलेल्या 2023 मधील खरीप हंगामातील शेतकऱ्यांना या ठिकाणी 5,000 प्रति हेक्टर, जास्तीत जास्त 2 हेक्टर पर्यंतच्या मर्यादेत हे अनुदान देण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आली. त्याच्यासाठी एकंदरीत सोयाबीन आणि कापसासाठी निधीची तरतूद करण्यात आली, ती म्हणजे जवळजवळ 4,193 कोटीची निधीची तरतूद सेंट्रलाइज खात्यामध्ये वितरित सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि आता ही सगळी प्रक्रिया अतिशय सोपी आहे, शेतकऱ्यांची ओळख पटलेली आहे, शेतकऱ्यांचा डाटा सुद्धा शासनाकडे उपलब्ध आहे. अशा परिस्थितीमध्ये एकदम लवकर हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येईल अशा प्रकारच्या शक्यता या ठिकाणी निर्माण होतात. आणि या सर्वांच्या घाईगडबडीमध्ये सर्व होत असताना अचानक असहकार आंदोलन कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी पुकारण्यात आलं, कामं बंद करण्यात आलीत, आंदोलनं करण्यात आलीत. मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी मारहाण असेल, ते कृषी सहाय्यकांना शिवीगाळ असेल किंवा इतरही प्रकरणं सुद्धा त्या ठिकाणी घडलेत. आणि यानंतर सर्वांना एक यामध्ये त्रुटी दिसून आली, ती म्हणजे ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या डाटामध्ये काहीतरी तफावत या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आता ते महसूल विभागाच्या माध्यमातून म्हणा, आयुक्तांच्या माध्यमातून म्हणा, कबूल सुद्धा करण्यात आलं की त्यानंतर सातबाऱ्याला नोंदी लागलेले शेतकरी, तलाट्याच्या माध्यमातून ई पीक पाहणी केलेले शेतकरी असतील, असे सर्व शेतकरी एकत्रितपणे त्याच्यामध्ये पात्र करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून कुठेतरी हालचाली चालू केल्यात आणि याच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापसाची नोंद लागलेली आहे, अशा शेतकऱ्यांना सरसकट अनुदान वितरित करण्यासाठीची माहिती देण्यात आली. आता या सरसकटमध्ये ई पीक पाहणीच्या अटीमध्ये काही शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण झाले, तो म्हणजे सातबाऱ्याला पिकाची नोंदणी कशी लागते. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याला जी काही नोंदणी लागते तर ती ई पीक पाहणी केल्यानंतर लागते आणि जे शेतकरी ई पीक पाहणी करत नाहीत त्यांच्या काही नोंदी तलाठ्याच्या माध्यमातून केल्या जातात. आता त्यांची जी काही पाहणी आहे, ई पीक पाहणी आहे, तलाठ्याच्या माध्यमातून कशी लावली जाते. आता तलाठ्याच्या माध्यमातून ज्यावेळेस पाहणी लावली जाते त्यावेळेस त्याचं त्या शेतकऱ्याचं जे काही पारंपरिक पीक असेल, समजा काही जणांची तूर असेल तर तूरच लावून दिली जाते, पीक काय आहे ते पाहिलं जात नाही. सोयाबीन असेल तर सोयाबीन लावली जाते. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लावलेल्या ज्या पिकाच्या ज्या नोंदी आहेत त्याच्यामध्ये चुका होऊ शकते किंवा ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन नाही केलं त्यांचं पारंपरिक पीक सोयाबीन म्हणून सोयाबीनची नोंद त्यांच्या शेतकऱ्याला लागू शकते, सातबाऱ्याला लागू शकते. तर अशा प्रकारे हे जे काही शेतकरी आहेत ते त्यांच्यामध्ये घेतले जातील. परंतु आता हे सगळं काही घोषणा झाल्या, कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं, वर्तमानपत्राच्या बातम्या असतील, आपले यूट्यूब चॅनल्स असतील, न्यूज चॅनलच्या बातम्या असतील, परंतु अद्यापपर्यंत याचा लेखी आदेश कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे याच्या संदर्भातील पुढच्या कुठल्या हालचाली सुरू आहेत का, जर हे बघितलं तर तसं काहीही दिसून येत नाहीये. त्याच्यामुळे शेतकरी आणि कृषी विभाग सुद्धा मोठ्या प्रमाणात संभ्रमात पडलेला आहे. आता मित्रांनो, मागील काही दिवसात सुट्ट्या असल्यामुळे लवकर याच्या संदर्भातील GR निर्गमित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता किंवा अपेक्षा सुद्धा वर्तवण्यात येत आहेत. आशा करूयात की लवकरच 1-2 दिवसाच्या दरम्यान याच्या संदर्भातील GR निर्गमित केला जाईल, कारण एकंदरीत शेतकऱ्यांना अनुदान वितरणामध्ये विलंब या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. याच्यामध्ये शेतकरी कोण समाविष्ट केले जातील हे सुद्धा गुलदस्त्यात ठेवण्यात आलेलं आहे, हे सुद्धा स्पष्ट केलेलं नाही. त्याच्यामुळे शेतकरी नाहक मनस्ताप या ठिकाणी सहन करतायत. त्याच्यामुळे शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कुठेतरी जे काही क्लेरिफिकेशन आहे, सुस्पष्टता आहे ते द्यायला पाहिजे, तर ती सुस्पष्टता या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीयेत. आता याच्यामध्ये कृषी विभागावरती मोठ्या प्रमाणात प्रेशर टाकलं जात आहे. तालुका कृषी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले जातात, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले जातात, परंतु त्यांच्याकडे त्यांच्या संदर्भात काही अपडेट नसल्या कारणाने ते अधिकारी उत्तर तरी आपल्याला कुठून देणार, तर असे प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. तेरी भी चुप मेरी भी चुप या संदर्भात अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण स्वतः मुख्यमंत्री सांगतायत की ई पीक पाहणीची जी काही अट आहे आम्ही हटवली आहे, सातबाऱ्याला नोंदी लागलेल्या सरसकट शेतकऱ्यांना आम्ही हे अनुदान देणार आहोत. पण काही शेतकरी असे आहेत की त्यांची ई पीक पाहणी सुद्धा झालेली आहे, <clears throat> यादीमध्ये नाव नाही आणि सातबाऱ्याला नोंदी आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांनी पाहणी केलेली आहे, त्या शेतकऱ्यांची पीक पाहणी, Pikvima भरलेला आहे. अशा शेतकऱ्यांची सोयाबीन शेतामध्ये पेरलेली सुद्धा आहे. मग असे शेतकरी याच्यापासून वंचित राहणार का, किंवा या शेतकऱ्यांसाठी शासनाचं काय धोरण असणार आहे, हे सगळं या ठिकाणी स्पष्ट होणं गरजेचं आहे. आणि याच्यामुळे या संदर्भातील GR असेल किंवा परिपत्रक असेल किंवा जे काही पत्रक असेल ते शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर निर्गमित करणे गरजेचं आहे. आता KYC बद्दल बोलायचं झालं तर आपण बघितलं होतं की PM किसान असेल किंवा CM किसान असेल तर त्या शेतकरी किंवा त्या लाभार्थ्यांची KYC केली जाणार नाहीये. त्यांचा डाटा जो काही आहे तर तो डायरेक्टली त्या ठिकाणी फेच करून घेऊन घेतला जाणार आहे. परंतु जे काही शेतकरी असतील आता त्यांच्या KYCच्या प्रक्रिया काय असतील, म्हणजे जे काही PM किसान CM किसानचे लाभार्थी नाहीत अशा शेतकऱ्यांच्या नेमक्या KYCच्या प्रक्रिया काय, त्या संदर्भातील हे स्पष्टता किंवा स्पष्ट करणं, कुठंतरी काहीतरी कार्यपद्धती लवकरात लवकर निर्गमित करून शेतकऱ्याला कमीत कमी माहिती देणं तरी गरजेचं आहे. कारण 21 ऑगस्टला प्रायोगिक तत्वावरती सोयाबीनच्या अनुदानाचं वाटप करण्यात आलं होतं. 2-4 शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पैसे या ठिकाणी टाकण्यात आले. तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा संभ्रम निर्माण झाला की 21 ऑगस्टपासून तर अनुदानाचं वाटप सुरू झालंय आणि मग मला मिळालं का नाही? मग काही शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये नाहीत आणि काही शेतकऱ्यांना ते अनुदानही आलंय. या यादीमध्ये नाव नाही आणि अनुदानही नाही आलं, तर त्या शेतकऱ्यांना वाटतंय की आपल्याला कुठेतरी या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे, आपण या योजनेपासून वंचित आहोत. आता त्या शेतकऱ्यांना माहिती नाही की आणखी कुठलंच आलेलं नाही, anudan वाटप सुरू झालेलं नाही. परंतु ही सगळी एक परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे एकंदरीत 2023 असेल, 2022 असेल किंवा 21 असेल, शेतकरी ऑलरेडी या पडलेल्या भावामुळे वैतागून गेलेले आहेत. आणि याच्यामध्ये आता यावर्षी आपण पाहिलं आहे की चांगली पिकं, चांगला मान्सून, याच्यामध्ये पावसाने आता पुन्हा पिकं पाण्याखाली गेलेली आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांची एकंदरीत जी काही परिस्थिती आहे तर ती अतिशय बिकट आणि दिपटीची या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या भावना सोबत या ठिकाणी कुठेतरी खेळलं जातंय का किंवा खेळ चालवला जातोय का, हा प्रशासनानं असेल किंवा शासनाच्या माध्यमातून असेल तर कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. शेतकरी कमी मंजूर करायचे असतील तर प्लीज कमी मंजूर करा. शेतकऱ्यांना अटी लावायच्या असतील तर कमी अटी लावा किंवा जास्तही अटी लावा, परंतु ज्या काही अटी लावल्या आहेत त्या जे काही आहेत, सगळं जे काही आहे कार्यपद्धती जी तुमची जी काही आहे तर ती स्पष्ट होणं गरजेची आहे. जी काही कार्यपद्धती एकदम सरसकट असेल किंवा सरसकट करणं गरजेचं आहे. आपण योजना बघितली सुद्धा, ज्या काही मागच्या योजना आहेत, मग ते लाडकी बहीण असेल किंवा इतर योजना आहेत, त्याबद्दल जर बघितलं तर युद्ध पातळीवरती काम चालू केलेलं आहे. दिवस रात्र लोकांना कामाला लावून अनुदानाच्या बाबतीत एक परिपत्रक काढण्यासाठी सुद्धा कार्यपद्धती निश्चित करण्यामुळे दिरंगाई या ठिकाणी केली जाते. मग ज्या काही बाकीच्या योजना आहेत त्यांच्यासाठी युद्ध पातळीवरती कामं करून त्या सगळ्यांचा निर्णय या ठिकाणी लावला जातो. परंतु शेतकऱ्यासंदर्भातली जी काही योजना आहे तर त्याच्यासोबत का खेळ मांडला जातोय, तर ही एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या जणांमध्ये संभ्रम सुद्धा निर्माण झालेले, बरेच जण प्रश्न विचारतायत. आता ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे आहेत त्यांचं आपण उत्तर देऊ शकतो आणि देतही आहोत. जी काही प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे नाहीत, कृषी विभागाकडे नाहीत, तर त्या ठिकाणी सर्वजण निमूटपणे सहन करतायत, ऐकून घेतायत. सगळ्यामध्ये जे काही संभ्रम निर्माण झालेले आहेत की बाकीच्यांचं anudan आलं आणि माझं आलं नाही, तर असं काहीही नाहीये. अद्याप अनुदानाचं वाटप झालेलंच नाहीये. त्याची कार्यपद्धती सुद्धा या ठिकाणी जे काही प्रोसेस आहे तर ती सुद्धा सुरू करण्यात आलेली नाहीये. तर काही ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे, डाटा कलेक्ट होतोय. अद्याप डाटा कोणाचा कलेक्ट झालाय, कोणाचा कलेक्ट झालेला नाही, काय करायचं यामध्ये सुद्धा आणखीन संभ्रम आहे. त्याच्यामुळे anudan यायला आणखी किती कालावधी लागू शकतो हे तर या ठिकाणी समजण्यापलीकडे किंवा आपण बाकीतही सुद्धा या ठिकाणी करू शकत नाही आहोत. परंतु या संदर्भात काही जे काही अपडेट येतील किंवा जे काही सूचना असतील, जे काही परिपत्रक असेल, निर्गम असतील, तर ते आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशाच पद्धतीच्या माहितीसोबत आमच्यासोबत जोडलेले राहा. भेटूया नवीन व्हिडिओसहित, नवीन माहितीसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.